नमस्कार मित्रांनो, मी अविनाश भगत आणि आपण बघत आहेत आपले सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल Apana Avi Network. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे नवीनच जाहीर झालेल्या योजनेबद्दल. नवीन योजना महाराष्ट्र Mukhyamantri Majhi Ladaki Bahin Yojana आपल्याला सुरू झालेली आहे महाराष्ट्रामध्ये. त्याच्यासाठी लवकरच म्हणजे या आर्थिक बजेटमध्ये त्याची घोषणासुद्धा झालेली आहे आणि त्याचा जी आरसुद्धा निघालेला आहे. त्या जी आरबद्दल आपण पूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. कोणत्या महिलांना त्या योजनेमधून लाभ घेता येतो, कोणत्या महिलांना याच्यातून लाभ घेता येणार नाही, कागदपत्रे कोणती कोणती आवश्यक आहेत, त्याचबरोबर याची ऑनलाईन फॉर्म भरण्याची प्रोसेस कधीपासून सुरू होणार आहे, ही सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर सुरू करू आपण आजच्या या व्हिडिओला. आपल्या कम्प्युटरच्या डेस्क स्क्रीनवर तुम्हाला जो जी आर निघालेला आहे तो जी आर इथं तुम्हाला शो होत असेल. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला हा जी आर जो आहे तो निघालेला आहे आणि हा जी आर निघाल्यानंतर आपण या जी आरमध्ये काय काय आलेलं आहे ही सर्व माहिती डिटेलमध्ये आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर जी आरचं जे शीर्षक आहे ते आहे महाराष्ट्र राज्यात Mukhyamantri Majhi Ladaki Bahin Yojana सुरू करण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. आपल्या स्क्रीनवर जो जी आर आलेला आहे तो जी आर आपण आता इथं बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाकडून हा जी आर निघालेला आहे अठ्ठावीस जूनला. प्रस्तावना आहे की महाराष्ट्र शासनात महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये जे ॲनिमियाचे प्रमाण आहे ते पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे राज्यातील शंभर पाहणीनुसार पुरुषांची रो रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची अठ्ठावीस पॉईंट सत्तर इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणं आवश्यक आहे. महिलांच्या आरोग्य व पोषण आणि त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना सुरू आहेत, परंतु महिलांचा श्रम सहभागात पुरुषांच्या तुलनेत कमी आहे. त्यासाठी त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेता राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडली बहीण योजना सुरू करण्यात आलेली आहे. त्याचं प्रस्तावित आहे, त्याचा शासन निर्णय निघालेला आहे. त्याचा शासन निर्णय आहे राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री लाडली माझी लाडली बहीण योजना सुरू करण्यास मान्यता देत आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मान्यता आपल्या या योजनेला मिळाली आहे. योजनेचे उद्देश आहे की राज्यातील महिला व मुलींना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून रोजगारास निर्मितीत चालना देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिला व मुलींना सशक्तीकरणास चालना मिळणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण परिस्थितीत सुधारणा होणे, अशा प्रकारच्या योजनेचे उद्दिष्ट उद्देश आहेत आपल्या. त्यानंतर योजनेचे स्वरूप कशा प्रकारे असणार आहे ते सर्व आता माहिती आपण पुढे बघणार आहोत.
योजनेचे स्वरूप जे आहे ते पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेच्या तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर सक्षम बँक खात्यामध्ये दरमहा पंधराशे रुपये इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभाच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. याच्यात या योजनेचं स्वरूप आपण बघितलेलं आहे. त्याचबरोबर याच्यात स्पष्ट उल्लेख दिला आहे की केंद्र आणि राज्य शासनाच्या इतर आर्थिक लाभाच्या योजनांचा लाभ जर आपण घेत असाल तर त्याच्या फरकाने म्हणजे तुम्हाला इतर जसे संजय गांधी योजना झाली, श्रावणबाळ योजना झाली, ह्या योजनामध्ये जर तुम्हाला पंधराशे रुपयापेक्षा कमी मानधन मिळत असेल तर त्या पंधराशे रुपयापेक्षा कमी जी रक्कम भेटते त्याच्यापैकी आणि या पंधराशेमध्ये जेवढा डिफरन्स असेल म्हणजे हजार रुपये जर तुम्हाला श्रावणबाळ मिळत असेल आणि पंधराशे रुपये हे असेल तर हजार आणि पंधराशे याच्यामधला डिफरन्स जो आहे जो तो आहे पाचशे रुपयाचा, तर पाचशे रुपये तुम्हाला या योजनेच्या खात्यातून सुद्धा तुम्ही ते घेऊ शकता. त्यासाठी सुद्धा तुम्ही इथून अर्ज भरू शकता. योजनेचे लाभार्थी कोणते कोणते असतील त्यासाठी आता आपण बघणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला जी असतील त्या सर्व महिला या योजनेसाठी पात्र आहेत. याच्यात वयाची अट आहे, सर्वांनी लक्षात घ्यायची आहे की एकवीस ते साठ या वयोगटातील जेवढ्या काही महिला असतील ज्या विवाहित असतील, सगळ्यात महत्त्वाचं मुली नाही, ठीक आहे, विवाहित असतील, विधवा असतील, घटस्फोटित असतील, परित्यक्त्या असतील आणि निराधार महिला असतील आणि मी वर सांगितल्याप्रमाणे इतर योजनेचा जर त्या व्यक्ती लाभ घेत नसेल तर तुम्हाला याच्यातून लाभ घेता येईल, याच्यासाठी तुम्ही पात्र आहात. ठीक आहे. त्याच्यानंतर योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता आपण खाली बघणार आहोत. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र आहेत. किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण असणे आणि कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे बँक खाते असणे आवश्यक आहे. म्हणजे बँक पुस्तक जे आहे ते बँकेचं पुस्तक असलेला असल्याशिवाय आपल्याला या योजनेमध्ये अर्ज करता येणार नाही. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्या महिलेला त्याच्या कुटुंबाचं जर उत्पन्न अडीच लाखापेक्षा असेल तर त्या महिलेला, अशा त्या कुटुंबातील महिलांना याच्यामधून तुम्हाला लाभ घेता येणार नाही, तुम्ही अपात्र या योजनेसाठी असाल. त्याच्यानंतर आता या योजनेची अपात्रता आपण बघणार आहोत. ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे अशा महिला अपात्र असतील, मी आताच सांगितलेलं आहे. ज्याच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत, जे इन्कम टॅक्स भरतात, अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी पात्र नाहीत.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कंत्राटी कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्त निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाही. ठीक आहे, जे सरकारी कर्मचारी आहेत त्यांच्या घरातील कोणत्याही महिलेला याचा लाभ मिळणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे रुपयापेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर तीसुद्धा महिला याच्यासाठी पात्र अपात्र असेल. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान माजी आमदार खासदार असतील त्यांच्या कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकत नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य असतील त्यांच्या कुटुंबातील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त जमीन असेल म्हणजेच अल्पभूधारक शेतकरी याच्यासाठी पात्र आहे, त्याच्यातील त्यांच्या कुटुंबातील महिला पात्र आहेत. परंतु जर पाच एकरापेक्षा जास्त शेती असेल तर त्या कुटुंबातील महिलेला या योजनेचा लाभ घेता येणार नाही. ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्याच्या नावाने नोंदणीकृत आहेत अशा महिलांना या योजनेमधून लाभ घेता येणार नाही. ट्रॅक्टर असेल तर चालतो. ठीक आहे. सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषांमध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येईल. ठीक आहे. याच्यामध्ये जर काही चेंजेस करायचे आढळल्यास ते आपण शासन जे आहे ते आपल्याला सुचवेल आणि त्यानुसार आपण ते चेंजेस करू शकतो. त्यानुसार तुम्ही पात्र अपात्र ठरू शकता. आता बघू आपण आपल्या या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्रे. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहे. सगळ्यात पहिला योजनेचा लाभासाठी आवश्यक ऑनलाईन अर्ज भरणे आवश्यक आहे. तो आता नक्कीच एक तारखेपासून सुरू होईल, एक जुलैपासून. त्याच्यासाठी तुम्ही ऑनलाईन अर्ज भरालच. दोन नंबर आहे आधार कार्ड. प्रत्येक महिलेपाशी आधार कार्ड असते. आधार कार्ड आपलं अपडेट करून घ्यायचं आहे. त्याला आधार लिंक असलंच पाहिजे, ज्याच्यामुळे थंब नाही आला तर ओ टी पीवर तुमचं काम होईल किंवा आधार लिंक नसेल तर तुमचा हा अर्ज भरला जाऊ शकणार नाही किंवा ऑनलाईनमध्ये तुम्हाला प्रॉब्लेम्स फील करावं लागू शकतात. तर आपण हे सुद्धा आधार अपडेट करून घ्यायचं आहे. महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र, महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. आता हा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. सर्व महिलांकडे रहिवासी अधिवास प्रमाणपत्र म्हणजे डोमिसियल नसते, तर त्यांनी डोमिसियल काढून घ्यायचं आहे. आणि ज्यांच्याकडे महाराष्ट्र राज्यातील जन्माचा दाखला असेल त्यांना डोमिसियल काढण्याची आवश्यकता नाही. दोनपैकी एक ऑप्शन आहे, ऑर दिलेला आहे. म्हणजे जर डोमिसियल नसेल, अधिवास प्रमाणपत्र नसेल तर जन्माचा दाखला तुमच्याकडे उपलब्ध असेल तर तो सुद्धा चालतो. ठीक आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला. आता अडीच लाखापेक्षा कमी जर उत्पन्न असेल तरच तुम्हाला याच्यातून लाभ घेता येते आणि त्याच्यासाठी तुम्हाला उत्पन्नाचा दाखल्याची याच्यामध्ये आवश्यकता दिलेली आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची साक्षांकित प्रत म्हणजे बँकेचं पुस्तक असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पासपोर्ट आकाराचा एक फोटो असावा, रॅशन कार्ड असावं, सदर योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याचे हमीपत्र आपल्याला इथं लिहून द्यायचं आहे. अशा प्रकारे या आवश्यक जे कागदपत्र आहेत या योजनेसाठी हे सुद्धा आपण माहिती घेतलेली आहे. त्याच्यानंतर लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे त्याच्यासाठी इथं मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक व वार्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांना अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांना जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित केलेल्या आहे. इथं आपण हा डायग्राम बघत आहे, याच्यामध्ये त्यांच्या जे जबाबदाऱ्या अधिकाऱ्यांच्या आहेत ते इथं दिलेल्या आहेत. ग्रामीण भागासाठी अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत किंवा ग्रामसेवक यांच्याकडे जाऊन हा अर्ज तुम्हाला तिथून भरायचा आहे आणि तो अर्ज भरल्यानंतर त्यांना प्रमाणित करण्याचं काम यांच्याकडे दिलेलं आहे. ठीक आहे. तर अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करण्याकरिता संबंधित महिला जिल्हा व बाल अधिकारी विकास अधिकारी यांच्याकडे ते माहिती दिलेली आहे. ठीक आहे. आणि अंतिम मंजुरी जी आहे ते जिल्हाधिकारी यांच्याकडे देण्यात आलेली आहे. नियंत्रण अधिकारी म्हणून आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी राहतील. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई हे सहनियंत्रक अधिकारी राहतील. त्याच्यानंतर आता योजना ही कार्य काय करेल, कशा प्रकारे हे कार्यपद्धती या योजनेद्वारे अवलंबल्या जाईल हे सर्व आपण याच्यामध्ये बघणार आहोत. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी आहे तर ते आता बघून घेणार आहोत. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित करण्यात आलेली आहे. पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ठीक आहे. जोपर्यंत ऑनलाईन अर्ज तुम्ही कराल करत नाही तोपर्यंत तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. त्यासाठी प्रत्येक पात्र महिलेने या योजनेचा जो आहे तो ऑनलाईन अर्ज करायचा आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामीण नागरी आदिवासी किंवा ग्रामपंचायतमध्ये वार्डात किंवा सेतू सुविधा केंद्रावर उपलब्ध असेल. ज्या महिलांना ऑनलाईन फॉर्म भरता आला नाही ते ऑफलाईनसुद्धा अर्ज भरू शकतात. त्यासाठी ग्रामपंचायत किंवा सेतू सुविधा केंद्र किंवा अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही हा अर्ज भरू शकता. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा सेतू केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्याद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाईल. पोचपावती घेतल्याशिवाय हा अर्ज भरला गेला असं समजू नये. प्रत्येकाने आपल्या भरलेल्या अर्जाची पोचपावती घ्यावी. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य आहे. यासाठी कोणत्याही प्रकारचा अर्जाचा शुल्क शासनाकडे नाही. ठीक आहे. त्याच्याकडून शासनाकडून कोणत्याही प्रकारचा शुल्क आकारला गेलेला नाही आहे. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. त्यासाठी महिलेने खालील प्रकारे माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे राशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड, ह्या दोन गोष्टी ज्या आहेत ते E E K Y C करण्यासाठी आपल्याला आवश्यक आहे आणि ती महिला तिथं सेंटरवर उपलब्ध असणे आवश्यक आहे. त्यासाठी तिची ई के वाय सी करणे आवश्यक आहे. तात्पुरत्यारित्या यादीचे प्रकाशन केले जाईल. अर्ज प्राप्त झाल्यानंतर यात पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. त्याची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत स्तरावर फलकावर लावण्यात येईल. त्याच्यानंतर आक्षेपांची माहिती जाहीर यादीवरील हरकत पोर्टलवर ॲपद्वारे प्राप्त केल्या जाईल. तुमच्याकडे कोणत्या प्रकारचा जर आक्षेप असेल तर ते तुम्ही या पोर्टलवर किंवा ऑफलाईन नोंदवू शकता. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित महिला व बालविकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येईल. त्याच्यानंतर अंतिम यादीचे प्रकाशन करण्यात येईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर लाभाच्या रकमेचे वितरण. प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण म्हणजे डी बी टी सक्षम बँक खात्यात जिल्हा व महिला बालविकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम जमा केली जाईल. योजनेची प्रसिद्धीसाठी विविध प्रकारचे नोडल ऑफिसर नियुक्त केलेले आहेत. त्याचबरोबर खाली राज्यस्तरीय समिती, त्याचबरोबर जिल्हास्तरीय समिती दिलेली आहे. आपल्याला तर याच्याबद्दल बाकीची कोणत्याही प्रकारची माहितीची आवश्यकता नाही. त्याच्यानंतर योजनेचा अंमलबजावणीचा कालमर्यादा इथे दिलेली आहे. अशा प्रकारे हा जो कार्यक्रम आहे तो राबवण्यात येईल. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात एक जुलैपासून होईल. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक जे आहे ते पंधरा जुलैपर्यंत आहे. तात्पुरती यादी सोळाला प्रकाशित केल्या जाईल. त्याच्यानंतर अंतिम यादी एक ऑगस्टला, लाभार्थ्याचे बँक बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट, लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्ट आणि त्यानंतर महिन्यात देय दिनांक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत देण्यात येईल. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही सर्व माहिती जी आहे ते आपण याच्यामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून घेतलेली आहे. याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम जर असला तर व्हिडिओच्या खाली तुम्ही कमेंट करू शकता. आणि ही जी आहे ही कालमर्यादा दिलेली आहे योजनेची अंमलबजावणी. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम असला तर कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.